नमस्कार, मी मंजिरी कुलकर्णी the mindful डाएटमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत संपूर्ण आहार म्हणजे काय. आपल्याकडे भारतामध्ये असं म्हणलं जातं की भारतीय आहार हा षड्रसात्मक आहार आहे. त्यामध्ये सहा रसांचा समावेश आहे आणि ते शरीरासाठी अत्यंत आवश्यक असतात. हे अगदी खरं आहे, परंतु भारतीय आहारामधलं जे प्रमाण आहे ते प्रत्येकासाठी हे वेगवेगळं आहे. त्यामध्ये तुमच्या शरीराची ओळख गरज ओळखून तुम्हाला तुमच्या शरीरासाठी संपूर्ण आहार काय आहे हे ठरवायचं आहे. त्यामध्ये जर तुम्हाला मधुमेह असेल तर मधुर म्हणजे गोड रसाचा समावेश तुम्हाला तुमच्या आहारात करता येणार नाही आहे, तर तुमच्यासाठी तो संपूर्ण आहार म्हणजे गोड रस विरहित असा आहार असणार आहे. तसंच तुम्ही जर खूप बारीक प्रकृतीचे असाल, तुमच्यामध्ये वीकनेस असेल तर तुम्हाला प्रथिनांचा समावेश जास्त वाढवायचा आहे, तर तेव्हा तो आहार तुमच्यासाठी संपूर्ण आहार होईल. त्यामुळे संपूर्ण आहाराची डेफिनेशन ही सगळ्यांसाठी कॉमन नाही आहे, तर ती प्रत्येकाने आपल्या प्रकृतीनुसार, आपल्याला लाग असलेल्या गरजेनुसार, आपल्या लाईफस्टाईलनुसार किंवा आपलं एनर्जी एक्सपेंडिचर किती आहे त्यानुसार ठरवायचं आहे. या विषयाबद्दल तुमच्या कुठल्याही शंका असतील तर कमेंटमध्ये तुम्ही जरूर विचारू शकता. अशा छोट्या छोट्या टिप्स मिळवण्यासाठी the mindful diet या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.